नेपोटीझम. भारतात या शब्दाची बॉलिवूडमध्ये जितकी चर्चा होते तितकीच चर्चा क्रिकेटमध्येही होते. हा आता तुमच्या डोक्यात राजकारण सुद्धा आला असेल आणि तुमचा विचारही चुकीचा नाहीच, पण क्रिकेटमधलं नेपोटीझम असं फार गाजत नाही. म्हणजे सुनील गावस्करांचा मुलगा रोहन गावस्कर क्रिकेटमध्ये मोठा बादशाह होऊ शकला नाही, अर्जुन तेंडुलकर सुद्धा अजूनही टीम इंडियाच्या लेवलला आलेला नाही. त्यामुळे क्रिकेटमध्ये ऑन ग्राउंड नेपोटीझम काही फार बघायला मिळत नाही. क्रिकेट आणि नेपोटीझम कनेक्ट होतं क्रिकेटच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये आणि क्रिकेट ॲडमिनिस्ट्रेशनमधल्या नेपोटिझममुळे सगळ्यात जास्त टीका होते ती जय शहा यांच्यावर. जय शहा हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे पुत्र. अमित शहा गुजरात क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष होते तेव्हा जय शहा हे गुजरात क्रिकेट असोसिएशनचे जॉईंट सेक्रेटरी होते. त्यानंतर ते बी सी सी आयच्या कमिटीमध्ये गेले, मग बी सी सी आयचे सेक्रेटरी झाले ते सुद्धा दोनदा, मग एशियन क्रिकेट काउन्सिल आणि आता I C सीचं चेअरमन पद जय शहा यांच्याकडे आहे. साहजिकच क्रिकेट खेळले नसले तरी जय शहा सध्या जागतिक क्रिकेटमधली सगळ्यात पॉवरफुल व्यक्ती आहेत, त्यामुळे त्यांच्यावर नेपोटिझमची टीका होत असते. जय शहांनी क्रिकेटसाठी काय केलं असा प्रश्न विचारला जातो. वुमन्स टीम इंडियानं वर्ल्ड कप जिंकला तेव्हा टीम इंडियाची कॅप्टन हरमनप्रीत कौरनं जय शहांच्या पाया पडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा साहजिकच जय शहा आणि वुमन्स क्रिकेटचा काय संबंध, त्यांचा आणि वुमन्स टीम जिंकण्याचा काय संबंध हा प्रश्न विचारला गेला. पण याचं उत्तर पाहिलं की लक्षात येतं यावेळी जय शहांना क्रेडिट द्यावं लागतंय असं म्हणायचं कारण पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. वुमन्स टीमनं वर्ल्ड कप जिंकला तेव्हा झुलन गोस्वामी, अंजुम चोप्रा, मिताली राज या भारताच्या माजी महिला क्रिकेटर्स ग्राउंडवर होत्या. त्यांना पाहून कित्येकांना भारतातल्या वुमन्स क्रिकेटचे जुने दिवस आठवले. भारताच्या वुमन्स टीमकडे अनेकदा स्पॉन्सरशिप नव्हती, कित्येकदा हॉटेलपासून प्रवासापर्यंत कित्येक अडचणी सहन कराव्या लागल्या. पण या वैयक्तिक अडचणींपेक्षा मोठा मुद्दा होता फॅसिलिटीजचा. पुरेसे ग्राउंड्स, पुरेसं इन्फ्रास्ट्रक्चर, पुरेसं ग्लॅमर आणि पुरेसा प्लॅटफॉर्म यातलं काहीच वुमन्स टीमला मिळत नव्हतं. तरी वुमन्स टीम दोनदा वन डे वर्ल्ड कपच्या फायनलला गेली, पण प्रेशरमुळे गणली, कारण मोठ्या मॅचेसचा अनुभव कमी होता. क्वालिटी क्रिकेटचं जितकं एक्सपोजर मिळायला हवं तितकं मिळत नव्हतं. पण मागच्या काही वर्षात हे सगळं बदललं, कारण ठरले जय शहा. दोन हजार एकोणीसमध्ये Jay Shah B C C आयचे सेक्रेटरी झाले. त्यानंतर आणखी एक टर्म तेच पदावर कायम राहिले. त्यामुळे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस अशी पाच वर्ष त्यांचा बी सी सी आयवर एक हाती होल्ड होता. मुळात दोन हजार सहाच्या आधी भारताचं वुमन्स क्रिकेट असोसिएशनच वेगळं होतं. दोन हजार सहामध्ये ते बी सी सी आयमध्ये मर्ज झालं, पण तरीही फार फरक पडला नाही, कारण बी सी सी आयचा सगळा फोकस मेन्स क्रिकेटवर होता. त्यातही टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकणं, I P एलमधून रास पैसा येणं, त्यानंतर पुन्हा वन डे वर्ल्ड कप जिंकणं, यामुळे मेन्स टीम फोकसमध्ये राहिली. महिलांच्या ज्युनियर टीमच्या मॅचेस व्हायच्या नाहीत, त्यामुळे नवीन प्लेयर्सला पुढे येण्याची संधी मिळायची नाही. एवढंच नाही तर वुमन्स टीमला सिक्युरिटीसुद्धा नव्हती, पूर्ण वेळ सोडा पार्शल सिक्युरिटीसुद्धा नव्हती. वुमन्स क्रिकेट एक सेपरेट एंटिटी म्हणूनच ओळखलं जात होतं. पण जय शहा यांनी सेक्रेटरी म्हणून कारभार स्वीकारला आणि एक एक गोष्ट बदलायला सुरुवात झाली. सगळ्यात आधी त्यांनी लक्ष दिलं ते वुमन्स क्रिकेटच्या आर्थिक बाजूंवर. त्यांनी वुमन्स क्रिकेटमधली गुंतवणूक काही पटींनी वाढवायला सुरुवात केली.
या गुंतवणुकीचे रिटर्न्स मिळण्याआधीच त्यांनी महिला प्लेयर्सची आर्थिक बाजू सिक्युअर केली, ज्यात सगळ्यात मोठी स्टेप होती ती इक्वल पेची. दोन हजार बावीसमध्ये बी सी सी आयनं मेन्स आणि वुमन्स प्लेयर्सला सारख्याच मॅच फीज मिळतील हे जाहीर केलं. त्यामुळे आता महिला प्लेयर्सलाही एका टेस्ट मॅचचे पंधरा लाख, एका वन डेचे सहा लाख आणि एका टी ट्वेंटीचे तीन लाख रुपये मिळायला सुरुवात झाली. आधी एक टेस्ट मॅच खेळण्याचे अडीच लाख रुपये मिळायचे, आता हाच आकडा पंधरा लाखांवर आहे. इतका मोठा फरक पडला. महिला क्रिकेटर्सची आर्थिक बाजू भक्कम झाली. आता आर्थिक बाजू फक्त इंटरनॅशनल प्लेयर्सचीच भक्कम झाली का तर नाही. बी सी सी आयनं I P एलच्या धर्तीवर डब्ल्यू पी एलची घोषणा केली. आता अर्थात बाहेरच्या क्रिकेट असोसिएशन्सनं आपापल्या देशात वुमन्स फ्रँचाईज लीग आधीच सुरू केल्या होत्या. दोन हजार आठमध्ये I P L आणणाऱ्या बी सी सी आयला त्यासाठी दोन हजार तेवीसपर्यंत वाट पाहावी लागली. पण पहिल्याच सीझनला बी सी सी आयनं टाटांसारखा मोठा स्पॉन्सर मिळवला आणि वुमन्स क्रिकेटमध्ये बाहेरून पैसा आणायला सुरुवात केली. त्यातही डब्ल्यू पी एलमध्ये प्लेयर्सवर काही कोटींच्या बोली लागल्या. स्मृती मानधना, दीप्ती शर्मा या महागड्या प्लेयर्स ठरल्या. फक्त ऑलरेडी स्टार्स असलेल्या प्लेयर्सच नाहीत तर यंगस्टर्सला सुद्धा चांगली बोली लागली. साहजिकच याआधी महिला क्रिकेटर्स जितके पैसे आपल्या सगळ्या करिअरमध्ये मिळून कमवायच्या नाहीत तितके पैसे यंगस्टर्स एका डब्ल्यू पी एलमधून कमवायला लागल्या. वुमन्स क्रिकेट ही फक्त आवड किंवा पॅशन राहिली नाही तर तो स्टेबल जॉब बनत गेला. डब्ल्यू पी एलमधून फक्त ऑक्शनचेच पैसे आले असंही नाही, तर ब्रँड्स मोठ्या प्रमाणात आले. महिला क्रिकेटर्स सतत जाहिरातींमध्ये झळकायला लागल्या. साहजिकच जय शहांच्या पुढाकारानं सुरू झालेल्या या लीगमुळे भारतीय महिला क्रिकेटचे डायनामिक्स बदलून गेले. हा फायदा फक्त आर्थिकच नव्हता. डब्ल्यू पी एलमुळे अनेक प्लेयर्स पुढे आल्या ज्यांना इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये संधी मिळत नसल्यानं त्यांचं टॅलेंट जगासमोर येत नव्हतं, त्यांनाही ग्लोबल स्टेज मिळालं. महाराष्ट्राच्या किरण नवगिरेच्या पॉवर हिटिंगची चर्चा आधी फक्त महाराष्ट्रातल्या ग्राउंड्सवर व्हायची, महाराष्ट्रातल्या पेपरच्या मागच्या पानांवर व्हायची. पण जसा तिचा खेळ टीव्हीवर सगळं जग बघायला लागलं तशी तिची चर्चा ही जागतिक पातळीवर गेली. पण डब्ल्यू पी एलला इतक्या मोठ्या प्रमाणावर चांगल्या प्लेयर्स कशा मिळत गेल्या तर डोमेस्टिक क्रिकेटमध्ये झालेले मोठे बदल याचं सगळ्यात मोठं कारण ठरले. बँगलोरच्या नॅशनल क्रिकेट अकादमीमध्ये वुमन्स क्रिकेटसाठी काय करता येईल याच्या योजना आखून त्या दृष्टीनं प्लॅन्स बनवण्यात आले. वुमन्स अंडर सिक्स्टीन, अंडर नाईन्टीनच्या नॅशनल टुर्नामेंट सुरू झाल्या. एवढंच नाही तर झोनल टुर्नामेंटसुद्धा नव्या फॉर्ममध्ये आल्या. तुम्ही याआधी कधीही बी सी सी आयच्या डोमेस्टिक कॅलेंडरवर नजर मारली असती तर तुम्हाला दिसलं असतं पावसाळ्याचे महिने सोडले तर वर्षभर पुरुषांच्या डोमेस्टिक मॅचेस सुरूच असतात. अगदी अंडर फोर्टीन ग्रुपपासून सिनियर्सपर्यंत सतत स्पर्धा, सतत प्रॅक्टिस, सतत एक्सपोजर. जय शहांनी वुमन्स क्रिकेटच्या डोमेस्टिक कॅलेंडरमध्ये सुद्धा अनेक बदल घडवून आणले. त्यामुळे झालं काय तर भारतात महिलांचा वन डे वर्ल्ड कप सुरू असताना भारतातच सिनियर वुमन्स टी ट्वेंटी सुरू होती. वर्ल्ड कपची पंधरा जणांची टीम सोडली तरी इतर राज्यांच्या टीम्समध्ये चांगल्या क्वालिटीच्या प्लेयर्स होत्या. वर्ल्ड कप न खेळणारी शफाली दुसरी कुठली लीग खेळत होती तर ती हीच. थोडक्यात काय तर भरपूर वुमन्स क्रिकेटर पुढे येत गेल्या. यासाठी B C C I state cricket असोसिएशन्सला पैसे कमी पडणार नाहीत याची रीतसर काळजी घेत होती. त्यांना फंड्स पुरवण्यात आले, त्यांना ज्युनियर लेवलला जास्तीत जास्त लक्ष देण्यासाठी प्रोत्साहन दिलं.
याचं फळ मिळालं दोन हजार तेवीसमध्ये. भारताच्या अंडर नाईन्टीन टीमनं वर्ल्ड कप जिंकला. अंडर सिक्स्टीन, अंडर नाईन्टीन या टुर्नामेंट्सकडे लक्ष देण्याचा फायदा असा दिसून आला. या सगळ्यात बी सी सी आयनं वुमन्स क्रिकेटचा सपोर्ट स्टाफ प्रचंड वाढवला. वुमन्स टीमला प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये स्पेशल कोच आले. प्रेशर सिच्युएशनमधलं सततचं अपयश लक्षात घेऊन स्पोर्ट्स सायकोलॉजिस्टसुद्धा पुढे आले. सिंपल गोष्ट आहे, प्लेयर्स, कोच आणि सपोर्ट स्टाफ मिळून भारताचा यंदाच्या वर्ल्ड कपचा स्क्वॉड सदतीस जणांचा होता. मग टेस्ट मॅचेस वाढल्या, ओव्हरसीज टूर्स वाढल्या, वुमन्स इंडिया एच्या मॅचेस वाढायला लागल्या. या सगळ्याचा परिणाम दिसायला लागला. टीम इंडिया जिंकायला लागली. टीम इंडिया मोठ्या लेवलला जास्त ताकदीनं खेळायला लागली. आता बी सी सी आयकडे याआधी पैसा नव्हता का? तर होता. बी सी सी आयला राजकीय ताकद नव्हती का? तर राजकारणीच बी सी सी आय चालवायचे, त्यामुळे तो प्रश्न नव्हताच. पण विषय होता कुणीतरी वुमन्स क्रिकेटला ताकद देण्याचं पाऊल उचलायचा आणि त्यावर ठाम राहण्याचा. त्यातून रिटर्न्स आले नाहीत तरी, कारण वुमन्स क्रिकेटमधून मिळणारा रेव्हेन्यू हा मेन्स क्रिकेटच्या तुलनेत कमी आहे. त्यातही वुमन्स क्रिकेटच्या अनेक टुर्नामेंट्स फारशा चर्चेत सुद्धा येत नाहीत. त्यामुळेच बी सी सी आयचं ॲडमिनिस्ट्रेशन वुमन्स क्रिकेटबद्दल आखडता हात घेतं अशी चर्चा झाली. काही अध्यक्षांनी तर थेट वुमन्स क्रिकेटची गरजच नसल्याचं विधान केलं होतं. पण जय शहांनी धाडसानं पाऊल उचललं. पैसे, संधी आणि सपोर्ट या तिन्ही पातळ्यांवर वुमन्स क्रिकेटला बॅक केलं. वुमन्स टीम दोन हजार बावीसचा वर्ल्ड कप हारली. चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपला तर ग्रुप स्टेजमधूनच बाहेर पडली. पण म्हणून सपोर्ट कमी झाला नाही, म्हणून ताकद देणं थांबलं नाही, म्हणून नव्या प्लेयर्स पुढे येणं राहिलं नाही. मागच्या दोन वर्षात भारतीय टीमनं वर्ल्ड कपला फोकसमध्ये ठेवून एकोणीस नवे प्लेयर्स ट्राय केले. हा प्लेयर्स पूल मिळाला होता तो डब्ल्यू पी एलमुळेच. साहजिकच छोट्या छोट्या स्टेप्सनं पडद्यामागे मोठी भूमिका बजावली आणि टीम इंडियाच्या हातात वर्ल्ड कप दिसला. अर्थात श्रेय, मेहनत सगळी टीममधल्या प्लेयर्सची आणि सपोर्ट स्टाफची. पण ज्यांच्यासाठी कुणीच ठामपणे पुढे येत नव्हतं त्या टीमला बॅक केलेल्या जय शहांना क्रेडिट द्यायला लागतंय. या बाबतीत Jay Shah ट्रेंड सेटर ठरले ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला काय वाटतं, भारताचं वुमन्स क्रिकेट कसं बदलत गेलंय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.